हॅलो नमस्कार मंडळी. तर शरू आजारी असल्या कारणानं मी जास्त काही शूट करत नव्हते. शरू कसा आजारी पडला, नक्की त्याला काय झालं होतं, तर हे सगळं मी येणाऱ्या पुढच्या काही Blog नंतर मी पोस्ट करेन, कारण आता सणाचे दिवस आहेत, तर त्यावेळेस असं हे सांगायलाच नको आणि कुणाच्याही मनामध्ये निगेटिव्ह विचार यायलाच नको किंवा वाईट नकोच यायला. त्याच्यामुळं मी हे गोष्ट तुम्हाला सांगतच नाही. आपण जेव्हा Diwali होईल त्यानंतर मग मी तुम्हाला तो व्हिडिओ पोस्ट करेनच की त्या दिवशी नक्की काय घडलं होतं. तर मी हा जो व्हिडिओ बनवला आहे तो दोन तीन Vlog एकत्र मिळून बनवला आहे. तर ज्यावेळेस शरू आजारी होता त्यावेळेला त्याच दिवशी, ज्या दिवशी गावी ॲडमिट केलं त्याच दिवशी माझे मम्मी पप्पा आले होते. तर त्यानंतर ते मग तीन चार चार दिवस तरी होतेच. मग शरूला घरी वगैरे आणलं आणि त्याच्यानंतर मग ते दोन दिवसानंतर रिटर्न गेले. तर त्यांनी ज्या दिवशी बुधवार होता त्या दिवशी मंदिरात गेलेले सेवागिरी महाराजां महाराजांच्या, आणि मंदिरातला प्रसाद मला खूप जास्त आवडतो. मग ते ते घेऊन आलेले दुपारी. मग आम्ही जेवण केलं होतं तरी पण आम्ही तो प्रसाद होता म्हणून आम्ही तो खाल्ला परत. ते इतकं ओव्हरलोड झालं, खूप जास्त ओव्हरलोड झालं, पण प्रसादाची चव कशालाच नसते. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी आई आणि पप्पा गेले आणि त्यानंतर मी काही शूट केलं नाही, कारण त्या दिवशी माझीच तब्येत खूप जास्त दुपारनंतर बिघडली. तरीही शेजारच्यांच्या करंज्या करायच्या होत्या, मग त्या करंज्या केल्या.
सोनू, ए दादू, कोण आलंय? आ
आवाज आहे मला.
मिठी मारली नाही बाबांना? मिठी नाही मारली, मिठी नाही मारली. <laughs>
अंजली कुठे?
शरूला जेव्हा सोमवारी डिस्चार्ज मिळाला होता हॉस्पिटलमधून, त्यानंतर मग शरूचे बाबा रिटर्न गेले होते आणि त्यानंतर मग ते सुट्टी लागल्यावर म्हणजे शनिवारी सकाळी परत रिटर्न आले.
नकटोरीनं आज लय म्हणजे लय मार खाल्लाय.
तुझी काय केलं?
आगाऊपणाच करते. सकाळी उठल्यापासून रडायचं चाललंय. हा पसारा बघताय तुम्ही काय केलं हे?
काय बघा
माती खाली हवं आणि त्या मातीमध्ये पावटा सोललेला टाकलेला भाजी करायच्या, तर त्यातलं एक एक वेचून काढलाय मी. आणि सकाळी उठल्यापासून नुसतं रडायचं, नुसती सगळ्या मुलांसोबत भांडणं करायची, कोणी नाही कोणी काय तर करतंय म्हणून नुसतं रडत माझ्याकडे यायचं. हेच चाललंय, कामच करू द्यायचं नाही. आता कसं ऐकत बसल्यावर गप्पच. मग तीन चार फटके तर खाल्लेत आज सकाळपासून.
तू दादा बरोबर भांडणं करतो, दादाकडे जायचं तुला.
दादा काय तर खोड्या काढतो, पण मग रडत यायचं कशाला, मग खेळच वाटतंय तर त्याच्याबरोबर.
हाताला काय झालं बाळा? इथं काय झालं? कुठं आहे रे? इथं आहे रे.
<laughs> सांगतोय तुला अजून.
मग डोंगीचं अजून गेलं नाही ना? पडला वय.
डिस्चार्ज झाल्यानंतर शरूला डॉक्टरांनी चार दिवसानंतर परत दाखवायला आणायला सांगितलं होतं गुरुवारी. पण गुरुवारी मला जाणं शक्य नव्हतं, कारण कसं जाणार, गाडी पुण्याला होती आणि माझ्याबरोबर कोण येणार असं पॉसिबलच नव्हतं. हॉस्पिटल जरा लांब आहे, त्याच्यामुळं मग मी ठरवलं होतं की शनिवारी जेव्हा शरूचे बाबा येतील त्यावेळेस आपण जाऊयात.
मग जसे ते आले थोडेच म्हणजे अर्धा वेळ तास घालवला असेल आम्ही, पटकन पहिल्यांदा दवाखान्यात जाऊन आलो. कारण कसं आहे, परत या गोष्टीला लांबड लागली की लागते आणि आता आम्हाला परत ते ताक पण फुकूनच प्यायचं आहे असं आम्ही ठरवलंयच आता. सेवागिरी महाराजांचा प्रकट दिन होता त्या दिवशी आणि त्याच्यामुळे सगळ्या गावामध्ये अशा रांगोळ्या काढल्या होत्या आणि सोबत त्या दिवशी धनत्रयोदशी पण होती. जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेलो होतो ना त्यावेळेला शरू पहिल्यासारखं सगळ्या त्याला गोष्टी आठवत होत्या. आपण इथं फिश टँकच्या शेजारी खेळत हो, म्हणजे त्याला ताप ज्यावेळेला जास्त यायचा ना त्यावेळेला तो रमायचा नाही. मग आम्ही त्यावेळेला इथं फिश टँकच्या सोबत समोर आणायचो त्याला आणि सारखं कपड्याने पुसायचो. मस्त तो खूप जास्त धिंगाणा करायचा, रडायचा, पण त्या फिशकडे बघून थोडंसं मन विरंगुळा त्याचा व्हायचा.
अय, हळूहळू.
अय पडली पडली. हे बघा लाइटिंग लावली मस्तपैकी. आता आकाश कंदील लावायचं काम चाललंय. तिथं लावताय होल्डरला
मग कुठे लावायचं?
तिकडून
कसं नेऊ?
कसं पण तुमच्या हिशोबाने बघा बाई.
ती नेलं तिथं आहे का लावायला काय दुसरं?
नाही,
आज धनत्रयोदशी होती त्याच्यामुळं माझी तर त्यात जास्तच गडबड होती, कारण मला पूजा पण मांडायची होती ना, आमचा आकाशकंदील लागला होता आणि ना लाईटिंग लावली होती. मग पहिल्यांदा मी आकाशकंदील आणि लाईटिंग लावून घेतली आणि त्याच्यानंतर मी पटकन पूजा मांडून घेतली आणि पूजा मांडायलाच आणि आरती व्हायलाच मला आठ वाजले होते आणि त्यानंतर अजून माझा स्वयंपाक पण बाकी होता. आणि मेन म्हणजे सगळं केल्यानंतर म्हणजे लाईटिंग लावली आणि आकाशकंदील लावला, त्यानंतर मग शरीरचे बाबा गेले सगळं पूजेचं सामान आणायला, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींना उशीर झाला. आणि स्वयंपाकाचं नडलं होतं ते म्हणजे मला बनवायची होती आज लक्ष्मीला नैवेद्यासाठी म्हणून खीर बनवायची होती, तर म्हणून मग त्याचं सामान आणायचं होतं, त्यामुळे मला स्वयंपाक पण करता येत नव्हता आणि पूजाही म्हणतात नव्हती, त्यामुळे माझं सगळं काम खोळंबलेलं. आणि त्यानंतर मग त्यांनी सगळं सामान घेऊन आले पहिल्यांदा आणि मी मी छान अशी पूजा मांडली आणि मस्त आम्ही सगळ्यांनी मिळून चांगली आरती करून घेतली पहिला.
आज सकाळपासून एवढी छान साडी नेसले मी, पण तुम्हाला साडीवर मी माझा लुकच दाखवायचा राहिलाय. कशी दिसते साडी. अजून स्वयंपाक करायचा राहिलाय माझा. पूजा दाखवते तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मी कशी मांडली आहे ती. चला तर आधी लक्ष्मी मातेचं, बघा लाईट नसल्यावर कसं, तर आधी लक्ष्मी मातेचं दर्शन घेऊयात आपण. चला, छोटीशीच रांगोळी घातली आहे बघा, एकदम साधी सिंपल छोटीशी पूजा मांडली. करंजी केली होती तर झालेली होती काल, तर आम्ही काही खराब म्हणजे अजून वा खाल्लीच नव्हती कोणी सुद्धा, त्याच्यामुळे मग आज करंजीचा नैवेद्य दाखवलाय. आणि मी शेवायची खीर पण करणार आहे, मग त्याचा पण नैवेद्य होईल देवाला, म्हणून मग हा नैवेद्य केला आज.
एवढी छान मस्त साडी नेसली सकाळपासून, पण मला साडीवर तुम्हाला एकही व्हिडिओमध्ये असं दाखवता आलं नाही की साडी कशी दिसते काय. पूर्ण साडीवरचा लुक बघा, एवढा छान आहे ना, सुंदर. आणि माझ्याकडे मेन म्हणजे स्टँड नाही आहे. शरूचं हे असं झाल्यामुळं आम्ही खूप जास्त गडबडीत इकडं आलो आणि ते स्टँड वगैरे सगळं आणायचं विसरले. मग गडबडीत गडबडीत काहीच म्हणजे आणता आलं नाही आणि खूप जास्त हे झालं. पण त्यातल्या त्यात म्हटलं सगळा सण आपला सणासारखा झाला पाहिजे. अगदी जास्त मोठा करायचा, जरा थोडंसं करायचं होतं मला, काय बरंच डेकोरेशन वगैरे सगळं करायचं होतं, पण ह्या धावपळीत मला काहीच करावंसं पण वाटलं नाही आणि झालं पण नाही. म्हटलं ठीक आहे, जे आहे ते ज्या पद्धतीने आपलं करूया, साधं साधं सिंपल आणि छान. तर किती सुंदर वाटते अहो पूजा, तेवढीच का असेना पण घरात पूजा असल्यावर छान वाटतंय ना.
अगदी सण आला तरी पण माझ्या अजून रांगोळी आणायची विसरले विसरले म्हणजे राहिले, जमलंच नाही आणायला. तर आता शरूचे बाबा आले तर मग मी उद्या जाऊन रांगोळी घेऊन येईल. ही सगळी जुनी रांगोळी आहे तीच मी वापरली, त्यामुळं कलर शेड अजिबात उठून दिसत नाही आहे. आज धनत्रयोदशी आणि त्या दिवशी यमदीपदान केलं जातं. तर यमदीपदान का करतात, तर आपल्या घरावर कोणतंही अकाली संकट येऊ नये म्हणून हे यमदीपदान करण्याची पद्धत आहे. तर ती कसे करतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. बऱ्याच काही गोष्टी असतात करण्यासारख्या, पण मी अगदी साध्या पद्धतीनं करते. फक्त आपली प्रार्थना महत्त्वाची असते असं मला वाटतं. तर मी काय केलं होतं, तर कणकेचा एक दिवा केला होता. त्याचे चारही दिशांना जरी त्याची तोंडं केलीत, म्हणजे चार जर त्याला वाती केल्यात तरी पण चालतं. मी एकच वात केली होती. आणि सोबत आता जो दिवा आहे तो एका डिशमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये त्या दिव्याला हळदी कुंकू लावलं, थोडेसे तांदूळ घातले आणि फूल वाहिलं. आणि दिवा हा कधीही खाली डायरेक्ट जमिनीवर असा ठेवायचा नाही. एकतर तुम्ही त्याला डिशमध्ये ठेवू शकता, नाही तर तांदळाची वगैरे अशी रास करायची आणि मग तो दिवा ठेवायचा. आणि मनोमन देवाला प्रार्थना करायची की आमच्यावर कोणतंही असं अकाली संकट येऊ देऊ नका. आणि तो दिवा ठेवायचा. आणि तो दिवा जो आहे तो घरात परत आणायचा नाही विझल्यानंतर. रात्रभर जळाला तर उत्तमच आहे. आणि तो घरात परत आणायचा नाही, तो असाच पाण्यामध्ये विसर्जित करायचा, म्हणजे खाऊ घालायचा. मासे वगैरे पाण्यातले खातात, पण असं कचऱ्यामध्ये वगैरे टाकायचा नाही.
Diwali आली, Diwali आली, दिन दिन Diwali. नुसतं हेच बघून हरकतोय तू.
बघ की.
उडवायचं कधी? <laughs> उडवायचं असतंय हो का?
उडवाय
फटाके बघून नुसता एवढा हरकलाय, काय बोलायचं काम नाही.
उडवायला नको म्हणते.
हा, काय पाहिजे तुला त्यातलं? ते घेणार आहेस तू? हो, तू काय उडवणार आहेस मला दाखव बघू. ते उडवणार आहेस? अरे वा, ते उडवतोयस. अच्छा, बघू बघू.
ए, खायचं नाही.
ए तोंडात नाही शरू. हे फटाक्यांचा एवढा सगळा बाजार आणलाय, फक्त शरू तर उडवणार नाही आमचीच Diwali सगळी.
हे बघ, बघ, हे बघ.
हो बघ, बाहेर बाहेर गॅलरीत उडवा, घरात कचरा नाही करायचा.
तिकडे तिकडे तिकडे
हा तोंडात नाही घालायचा हा ते चिच
गॅलरी इथे, इकडे इकडे इकडे.
मी तिकडं जाणार आहे ना बाबा.
शरूची अशी पहिलीच Diwali होती ज्या वर्षी तो फटाके बघणार होता.
वाजवलं ते.
पहिल्या वर्षी तो खूप जास्त लहान होता, म्हणजे सहा महिन्यांचा पण नव्हता तेव्हा, चार पाच महिन्याचा होता त्यावेळेला पहिली Diwali आलेली. दुसऱ्या Diwali ला आम्ही होतो ओमानमध्ये, त्यामुळे तिथं फटाके वगैरे अलाउडच नाही आहेत, त्यामुळे फटाके त्याने बघितले सुद्धा नव्हते कधी आणि आवाजही ऐकला नव्हता. आणि ही आत्ताची Diwali जेव्हा तो फटाके बघतोय त्याच्यामुळे तो खूप जास्त घाबरतोय अजून फटाक्यांना, त्याला फटाक्यांची अजून सवय नाही. जरा जरी आवाज आला तर पूर्ण घरात पळतोय, दरवाजे वगैरे लावून घेतोय. मग त्याला सवय करण्यासाठी आम्हाला थोडासा वेळ जाईल. आणि झालं मस्त, आम्ही फटाके थोडेसे उडवले, त्यानंतर छान जेवण केलं. आणि आता वेळ होती ती म्हणजे Faral करण्याची. तर आता चकलीचं पीठ आमच्या शेजारच्या ताईंनी मळून ठेवलं होतं, मग त्यांचं एक्स्ट्रा झालेलं, ते बोलले तुम्ही काही चकली करू नका, आता हीच चकली करा. मग त्याच्यामुळं त्यांचं पीठ आणलं आणि आम्ही आता चकली करायला लागलोय. आणि मी आता यांना शिकवते की चकलीमध्ये चुकीचं काय आहे आणि चकली करायची कशी. तर असं सगळं आमचं Trending चाललेलं आहे. आणि आता फटाके फुटतायत बघा, Diwali चा पहिला दिवस आता सुरू होतोय. आता रात्रीच्या बारा वाजून गेलेले आहेत, म्हणजे अभ्यंग स्नानाचा पहिला दिवस सुरू झालेला आहे. तर फटाक्यांच्या आवाजासोबतच तुम्हा सर्वांना Diwali च्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला ही Diwali खूप आरोग्यदायी, सुख, समृद्धी आणि आनंदाची जावो ही स्वयंच्या चरणी प्रार्थना. तर चला सर्वांना हॅपी Diwali, बाय.